हे काय बनवले आमच्या दीदीने नक्की? जर तुम्हाला हे बघायचे तर आमचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
तर हॅलो एव्हरीवन, आमची दीदी आज काहीतरी भन्नाट रेसिपी बनवणार आहे, पण ती सांगत नाहीये ती नेमकं काय बनवणार आहे ते. तिने मला पण सांगितलेलं नाहीये. जर तुम्हाला तिची ती सिक्रेट रेसिपी बघायची असेल तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. फक्त ती एवढंच सांगते की ती ती रेसिपी भातापासून बनवणार आहे, ती पण 2च मिनिटात बनणार आहे. आणि मला भात खूप आवडतो, त्याच्यामुळे मी पण खूप एक्सायटेड आहे की ती नक्की काय बनवणार आहे इतकं 2 मिनिटात. आणि असं म्हणते की ती खूप हेल्दी पण आहे. तर तुम्ही पण बघा, ही हेल्दी आणि 2 मिनिटात बनणारी अशी काय रेसिपी ती बनवणार आहे. ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
अभी मजा आएगा ना भिडू.
चला तर मग आपण तिलाच विचारूया ती नेमकं काय बनवणार आहे. काय ग दीदी, काय रेसिपी बनवणार आहेस?
आता बनवतानाच बघ ना मी काय बनवते रेसिपी. आणि हो, तुम्ही सर्वजण पण शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघा.
तर तुम्ही आता शेवटपर्यंत बघा, ती मला पण सांगत नाहीये. मी तर खूप एक्सायटेड आहे नेमकं ती काय बनवणार आहे इतकं झटपट. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. ती सध्या आवरते, 2च मिनिटात ती रेसिपीला सुरुवात करणार आहे, कारण रेडी होऊन आम्हाला जायचंय थोडं हॉस्पिटलमध्ये. तर आमची रेसिपी नक्की बघा ती काय आहे इतकी झटपट. तर आलोय आता किचनमध्ये दीदीची रेसिपी बघण्यासाठी, तुम्ही पण बघा. काय करते दीदी?
अद्रक लसूणचं पेस्ट वाटून घेते.
ह्या शेंगा कोणाकोणाला आवडतात कमेंट करून नक्की सांगा. आमच्या विराच्या तर फेवरेट आहेत, हो ना विरू? दात दुखलेला आहे. तर आमच्या विरूचा दुखतोय आज दात, म्हणूनच आम्ही हॉस्पिटलमध्ये जाणार आहे त्याला घेऊन. तर इकडे चालू आहे तिचं एक एक साहित्य जमा करणं. विरू पण मध्ये मध्ये करतोय. इकडे घेतलंय तिने दही आणि अद्रक लसूण वाटून घेतलंय तिने. ती पण टाकणार आहे का आता? तर रेसिपी मध्ये आता हिरवी मिरची पण आहे. नेमकं काय बनणार आहे, दही भात काय आहे आपण बघूयात. मी तुम्हाला डान्स करून दाखवते, त्याचा डान्स बघा कसा वाटतोय तुम्हाला. झाला का डान्स? तर इकडे एका बाउलमध्ये दीदी भात काढून घेते.
या रेसिपीसाठी आपल्याला शिजलेला भात लागणार आहे.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
इथं विरूची धडपड चालू आहे काय बनणार आहे बघण्यासाठी. काय टाकते आता?
अद्रक लसूणचं पेस्ट टाकायचं आणि आता त्याच्यात थोडं दही टाकायचं आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं अगोदर.
काय बनणार आहे की बाबा आपल्याला तर काय समजत नाहीये. पेशन्स ठेवूयात, काय शेवटी कळणारच आहे काय बनणार आहे नेमकं.
घेऊ दे.
फक्त ते टेस्टी असावं.
मम्मी, गणपती गजानन नोकरे बोलना एवढं म्हणते मॅडम.
आता आपल्याला त्याला भाताला तडका मारायचा आहे, त्याची तयारी चालू आहे. तडक्यासाठी आपल्याला मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर आणि मोहरी लागणार आहे. आता आपला तडका पॅन गरम झालाय, त्यात थोडं तेल टाकायचं. तेल कमीच टाकायचं, जास्त तेलाचा वापर करायचा नाही. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यात मोहरी टाकायची. मिरच्या आणि कढीपत्ता टाकायचा लगेच. आणि यात कोथिंबीर पण टाकायचं. आणि तडका छान कडल्यानंतर भातावर टाकायचा तडका. आता भातात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या रेसिपीला आपण दही फोडणीचा भात पण म्हणू शकतो. जेव्हा काहीतरी इंटरेस्टिंग खायची इच्छा झाली आणि काही साहित्य नाही तर कमी साहित्यात ही झटपट होणारी रेसिपी आहे. आणि हे तुम्ही तुमच्या लहान बाळाला पण देऊ शकता, 3 वर्षापुढच्या बाळासाठी. तर आपली रेसिपी तयार आहे. आता मी एक घास प्रियाला चारते आणि ती सांगेल आपल्याला कशी बनली ती.
खरंच खूप टेस्टी झाली. मला बनवताना वाटत होतं दही भात मिक्स करते एवढं काय, पण इतकं खूप खूप टेस्टी लागते. तुम्ही व्लॉग बंद करून लगेच बनवून खावा एकदा. खरंच खरंच खूप टेस्टी आहे ही रेसिपी आणि हेल्दी पण आहे.
आणि जेव्हा पण तुम्हाला काही टेस्टी खाऊ वाटते, काहीच खायची इच्छा होत नाही, तर तेव्हा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा.
तर आता ही रेसिपी तुम्ही लगेच ट्राय करा. मला तर कंट्रोल होत नाही, मी लगेच खाणार आहे. मला तर खूप खूप आवडली इतकी झटपट आणि टेस्टी रेसिपी. तर भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.